महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या नियोजनबद्ध प्रचारासाठी बैठक घेण्यात आली. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीमधील नेत्यांची बैठक Kolhapur आत पार पडली. त्यामध्ये महायुतीमधील प्रमुख नेत्यांच्या परस्पर समन्वयानं जोरदारपणे प्रचार यंत्रणा राबवण्याचा निर्णय घेण्यात आला.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचाराचं नियोजन करण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत महायुतीमध्ये सर्व प्रमुख नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक शनिवारी खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. त्यामध्ये महायुतीमधील प्रमुख नेत्यांच्या परस्पर समन्वयानं जोरदारपणे प्रचार यंत्रणा राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली कामगिरी मतदार जनतेपर्यंत पोचवावी असं आवाहन खासदार mahadik यांनी केलंय. बैठकीत नामदार हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, विश्वनाथ कुंभार यांचीही भाषणं झाली. बैठकीला आमदार प्रकाश आबिटकर, राजेश पाटील, माजी आमदार अमल mahadik, चंद्रदीप नरके, के पी पाटील, भरमूअण्णा पाटील, शौमिका mahadik, समरजितसिंह घाटगे, शिवाजीराव पाटील, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, राहुल देसाई, महेश जाधव, शिवसेनेचे ऋतुराज क्षीरसागर, सुजित चव्हाण, राजेखान जमादार, राष्ट्रवादी काँग्रेसकडून आदिल फरास यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.